साहेब येऊ काय?
हा, या या.
माझा हे रुजूम घ्या.
मॅडम, तसं म, विचारून बसायचं असतं, डायरेक्ट बसणार खुर्चीवर.
आता हे बसायलाच ठेवली खुर्ची, काय उभं राहून नाचायला ठेवली की काय?
हां हां
बसा बसायला ठेवले म्हणून बसलो म्या.
हां हां हां
पांढरे केस झालेत मग.
हां.
म्या काय आजकालची नवं काय नवं.
मॅडम, शिक्षण किती झालं तुमचं?
तुला वाचवायचे लिहायचे की?
हां, लिवायचं. मी का उगाच इंटरव्ह्यू घ्यायला बसलाव का इथं?
हा मग ते वाचेवादी मोरी चक लिहलंय.
हां, दिसायला दिसायला लिवलेलं सगळं लिवलं याच्यावर.
हा का गुडा नाहीस काय नाहीस, वरी समजा लिहलंय व्यवस्थित.
हां, दिसालय दिसालय दिसालय.
हा
मॅडम, तुम्हाला आमच्या कंपनीत आम्ही का म्हणून घ्यावं?
तुमची गरज आहे तुझी.
हां
हा तुझी गरज आहे म्हणून घ्यायलास मला.
हां
घ्यायचं नसलं तरी तेही सांगा.
हां.
मला शेकडोची साठ कंपन्या आता.
दुसरीला बघता काय लगेच?
हा सांगा सांजोळ.
बरं, थांबा थांबा, जाऊ नका. आम्ही विचार करता घेण्याचा.
हा
थांबा, जाऊ नका. तुम्हाला पगार किती पाहिजे महिन्याला?
मला दहा लाख महिना पाहिजे.
बापू, एवढी पगार कोण देत आहे?
आणि द्यायचं नसलं तर मग तुम्हाला देवाटी तेवढी द्या मुकाट्यानं. विचारायचं कशाला?
हा, म्हणजे विचारूच नाही पगार, जेवढी द्यायची तेवढीच द्यायची.
हा हा विचारूच नाही. हा बरं बरं.
बरं ठीक आहे, आमच्या मनाने देता आम्ही. मॅडम, जर एखाद्या महिन्यात पगार लेट भेटली किंवा टायमाला एक दोन चार रोज लेट झालं तर तुम्ही काय करशाल?
हा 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 काड्याची डबीन पेट्रोलची शिशी संगाच.
हां, <laughs>
हा लेट कसं जमते तुम्हाला? आजच्या रोजाला काम केल्याने जमते का?
नाही जमणार आम्हाला, तवाच तवाच पाहिजे,
हा मग मलाही पगार ज्या महिन्याची महिन्यालाच पाहिजे, जवाचे तवाच, आणि लेट होणार नाही.
जवाच्या तवाच, लेट जमणार नाही. बरं मॅडम, समजा जर आपल्याला क्लायंटकडून काम आलंय आणि अर्जंट दोन दिवसात काम करून द्यायचंय तर तुम्ही काय करशाल?
हा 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 मी बेमार पडतो, मला गुडघे सुजलेत, मी सुट्टी घेऊन घरी राहतो,
अच्छा, म्हणजे त्या दोन रोजात तुम्ही येणारच नाही, सुट्टीवरच जाणार.
येणारच नाही, सुट्टीवरच जाणार.
बा काय मग चलू द्या.
मी आधीच बेमार पडतो आणि अर्जंट काम म्हणलं की लगेच बेमार पडतो.
हां हां हां,
घेऊ वाटलं घ्या, नाही गेलं नाही म्हणून सांगा. मला शेकडो साठ कंपनी आता.
बरं बरं, बघू.
हां
मॅडम, समजा जर आपली कंपनी एखादी साल लॉसमध्ये गेली आणि एखाद्या जर सहा महिन्यात तुम्हाला जर पगारवाढ भेटणार गेली तर तुम्ही काय करशाल?
हा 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 मग राजीनामा टाकतो.
हां, लगेच काय थांबणार मी काय चार आठ रोज मी?
हा लगेच लगेच लगेच. हा एक घंटा थांबणार.
हां हां, लगेच दुसऱ्या कंपनीतच.
हा हा शेकडो साठ कंपनी आता.
हां,
तुम्हाला सहा महिने काम करणार गेल्याने इथं बसून पैसे देता काय?
नाही तसं कसं काम करावं लागतंय.
हा मग पै काम केल्यावर पैसेच पाहिजे आम्हाला.
हां
त्या महिन्याला पगार वाढली पाहिजे.
हां.
कंपनीचं वाढ देईना गेली तुमची कंपनी, तुम्ही तिकडे कुडात जा.
हां. असं काय?
शेकडो साठ कंपनी आता, सांजोळ दुसरी कंपनी.
बरं बरं. बरं.
साहेब मला एक घंटा ट्रॅफिक लागल्यानं उशीर होईल, रोज होईल रोज.
हां. रोज होईल काय? हां.
मागून मी आधीच वाळ्या खनक सांगायला, हा उशीर झाला मागून मी म्हणू देणार नाही.
बरं. बरं बरं ठीक आहे.
हा साहेब तिथं जेवलं की दुपारी एक घंटा झोप पाहिजे मला, नाहीतर अंग असं डुकले खावं लागते, असं तुमचं लॅ लॅपटॉप फुटून जाईल.
हां. हां. हां, म्हणजे झोप.
चार वाजले तेव्हापासूनच बॅग भरायला सुरू करतो.
हां.
पाच वाजले की एक मिनिट भर राहणार नाही, कंपन कंपनीच्या बाहेर पडणार पाचला.
हां. हां.
असे तुम्हाला हे आटीमाया मा पसंत असल्या तर ठेवा,
आणि पाचच्या नंतर मी मी कंपनीमुळे मला बघून घ्यायचं काय आहे ते.
तुमचं तुम्ही बघून घ्या.
आणि एखादी काही काही बार जर कामाचा लोड आला, थांबावं लागलं तर?
थांबाच ना, एक मिनिट थांबना.
हां.